नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शिरपुली या गावचा रहिवासी. अ, माझं दहावी आणि बारावीचं शिक्षण श्री साईबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, टेंबीकाळी, तालुका महागाव इथे झालं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन यशवंत कॉलेज महाविद्यालय अ, नांदेड इथं झालं असून ते अ, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत ते कॉलेज येते.
ओके. कशात केलं ग्रॅज्युएशन तुम्ही?
बी ए आर्टमध्ये.
कुठला विषय?
पॉल सायन्स, हिस्ट्री आणि इकॉनॉमिक्स.
अच्छा. छंद कुठले तुमचे?
Sorry sir.
छंद?
छंद मी गाणे ऐक गाणे ऐकणे आणि कुकिंग.
अच्छा. कुठले गाणे ऐकले आत्तापर्यंत?
मराठीमध्ये आशा भोसले, लता मंगेशकर आणि हिंदीमध्ये उदित नारायण, म्हणजे नाईंटीचे गाणे हिंदीमधले.
अच्छा. की काय फरक आहे तेव्हाची गाणी आणि आजच्या गाण्यांमध्ये?
आजच्या गाण्यामध्ये जरा रिमिक्स जास्त जास्त येतोय, म्हणजे थोडं साऊंड ट्रॅकिंग थोडं जास्त होतं आहे आणि पहिले जे गाणे होते ते अ, शब्दांवर जास्त फोकस करायचे, अ, त्यातही त्यांच्या अर्थांवर. अ, सध्याचा सध्याचा जर विचार केला आहे तर तो म्हणजे जास्त रिमिक्समध्येच अ, केला जातो.
असं का होतं? रिमिक्स का वाढलं आहे?
अ, सध्याच्या अ, म्हणजे रसिकांची ती डिमांड आहे.
कधी कारण असेल ना, का अशी डिमांड आहे?
अ, म्हणजे सध्या अन- म्हणजे जे युवा वर्ग आहे तो त्याकडेच जास्त आकर्षित होतो, म्हणजे तसे गाणे ऐकायला त्यांना आवडते, कारण ते अ, म्हणजे त्याच्यामध्ये म्युझिक जास्त असते. म्युझिक जास्त असल्यामुळं ते म्हणजे सध्याच्या युवा वर्गाला ते आवडते.
अच्छा. म्युझिक जास्त असल्यामुळे आवडतं.
हां, म्हणजे ते अ, सध्याचा युवा वर्ग अ, खास करून अ, म्हणजे शब्दांवर किंवा त्याच्या अर्थांवर लक्ष देण्यापेक्षा म्युझिक म्युझिक किंवा साऊंड ट्रॅकिंगवर जास्त लक्ष देत, त्यामुळे त्यांना ते आवडते.
Okay, okay. कुकिंगमध्ये काय आवडतं तुम्हाला?
कुकिंगमध्ये अ, मी अ, पनीरचे दोन तीन प्रकार करू शकतो.
हं, हं.
अ, भाकरी, अ, पुरणपोळी पण केलेली आहे.
अच्छा.
चपात्या पण करतोय.
पनीर उत्तर भारतात जास्त खातात आणि आपल्याकडे कमी, असं का होतं?
उत्तर भारतामध्ये सर मला असं वाटतंय की तिथं अ, गायगुरांचं जे प्रमाण आहे, जे आपण म्हणतो गाई, म्हशी आणि त्यातही पंजाब आणि पश्चिम उत्तरचा प्रदेश याच्यामध्ये आणि राजस्थान ह्यामध्ये अ, गुरांचं प्रमाण जास्त आहे. त्यात आणि शीख समुदाय जो पंजाबमध्ये, हरियाणामध्ये आहे, त्यांचं दही दुधांच्या पदार्थांवर जास्त फोकस असतो.
अच्छा. म्हणून मग पनीर आवडतं.
हां, मग ते अ, दुधाच्या पदार्थांमध्ये पनीर हे एक महत्त्वाचा पदार्थ समजला जातो.
कसं बनवतात पनीर माहिती तुम्हाला?
पनीर सर, एक्झॅक्ट त्याची प्रक्रिया माहीत नाही, पण ते आंबवून केलं जातं.
हं, हं. Okay, okay. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या सांगा.
अ, सर, मला महाराष्ट्राच्या प्रमुख समस्यांमध्ये प्रामुख्यानं महत्त्वाची वाटते ती कुपोषण. अ, दुसरी म्हणजे आत्महत्या, ते कुठल्याही प्रकारची असू द्या.
हं, हं. हं, हं.
आणि तिसरी म्हणजे बेरोजगारी.
अच्छा, यातली तिन्ही आता भारतीय झाल्या. महाराष्ट्र स्पेसिफिक कुठली आहेत?
अ, महाराष्ट्र स्पेसिफिक सांगण्याचं कारण हेच की महाराष्ट्र कुपोषणामध्ये टॉपर आहे.
हं, हं.
आत्महत्येत सुद्धा टॉपर आहे दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार. आणि बेरोजगारीत अ, पण मला वाटते अ, असावी तितकी प्रगती रोजगारामध्ये नाही आहे.
ओके. आत्महत्या जास्त का होतात?
आत्महत्या होण्याचं कारण एक तर मानसिक लेवलला वाटते मला, की ज्यावेळेस माणूस अ, अ, कोणताही पर्टिक्युलर व्यक्ती डिप्रेशनमध्ये असतो त्यावेळेस त्याला सपोर्ट देण्याची गरज असते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण वाटते ते म्हणजे सामाजिक प्रेशर आणि तिसरं म्हणजे आर्थिक.
ओके. पण म्हणजे महाराष्ट्राला याचा अर्थ पुरेशी संतांची परंपरा मिळाली नाही किंवा त्या प्रकारचं म्हणजे सामाजिक वातावरण निर्माण झालं नाही आणि त्यामुळे तो जास्त लवकर निराश होतो आणि आत्महत्या करतो असं म्हणता येईल नाही?
अ, नाही सर, याचा अर्थ असा नाही होत अ, की बुवा सामाजिक अ, संतांचे जे कर्म आहेत ते म्हणजे फळास आले नाही.
हं, हं.
अ, मला असं म्हणायचं की अ, आर्थिक विवंचनेत गेल्यानंतर अ, माणूस अ, डिप्रेशनमध्ये जातो आणि त्यावेळेस पर्टिक्युलर त्या व्यक्तीला काहीतरी मानसिक सपोर्ट हवा असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तो भेटत नाही. त्याच्यामुळे मला वाटते की आत्महत्यास तो प्रवृत्त होतो.
मग आपल्याकडे मग कॉल कॉल लाईन असते की नाही हेल्प करण्यासाठी?
हां सर, असते असते.
मग फोन बुक करू शकतो ना, फोन करू शकतो, बोलू शकतो.
हा, पण याचा अ, याचा अवेअरनेस नाही किंवा मग पर्टिक्युलर त्या व्यक्तीला असं वाटते की बा आपलं हे हे गाऱ्हाणं आपण कोणापाशी मांडावं आणि त्यातही पुरुष वर्ग हा खास करून अ, याला मी गाऱ्हाणं म्हण अ, म्हणणं थोडंसं अतिशयोक्ती होईल. पण अ, म्हणजे पुरुषांमध्ये हे जर असं अ, अ, वेगळ्या अँगलनं घेतलं जाते की तो अ, म्हणजे पुरुषी स्वभावामध्ये अ, येत नाही किंवा आपण जर असं सांगत बसलो तर ते कदाचित आपल्याला स्त्रीअंगाने घेतलं जाईल असं पुरुषाला कधी कुठेतरी वाटते. त्यामुळं मग ते अ, बोलण्यास माघार घेतात समजा कोणाशी.
अच्छा. काय करता आत्महत्या थांबवण्यासाठी काय करता येईल?
आत्महत्या सं संपवण्यासाठी अ, हेच अ, की मानसिक सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. त्यात त्यातही अं, महिलांनी म्हणा, कुटुंबातील सदस्यांनी म्हणा, जे आत्महत्या करण्यास प्रवृत्त आहेत त्यांनी अ, त्या लेवलला हँडल करायला पाहिजे, म्हणजे की तसा सपोर्ट द्यायला पाहिजे.
आणि आर्थिक आर्थिक अ, समस्या सोडवण्यासाठी मला वाटते की अ, रोजगार उपलब्ध करून द्यायला महत्त्वाचा ऑप्शन होऊ शकतो.
बरं, हे रोजगार कसं उपलब्ध करून द्यायचा?
रोजगार उपलब्ध करून देण्यामध्ये आपण समजा अ, शेतकरी आत्महत्या हा जर ऑप्शन घेतला आपण, आत्महत्यामधला शेतकरी आत्महत्या हा जर विषय घेतला तर शेतकऱ्यांसाठी आता विदर्भात जर विचार केला तर विदर्भामध्ये अ, सिंचनाची सुविधा मला असं वाटतं की अ, बाकी इतर अ, विभागापेक्षा थोड्याशा कमी आहेत.
हं.
आणि तर मग ते अ, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या किंवा मग लोन लोन जे म्हणतो आपण, आता विदर्भातला शेतकरी बऱ्यापैकी मला असं वाटते की सावकाराकडल्या लोनावर अवलंबून आहे. तर ते आपण अ, जे संस्थांकडून उपलब्ध होते ते जर अ, उपलब्ध आत्ताही सँक्शन आहे पण ते त्या अ, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर ती सुविधा आपण करून दिली तर ते आपल्याला मला वाटते की बा ते बऱ्यापैकी होऊ शकते. म्हणजे आर्थिक गोष्टीतून जर दूर केलं तर मानसिक सपोर्ट भेटायला नक्कीच तो वैयक अ, वैयक्तिक पण अ, तयार होईल आणि अ, त्याला सभोवताल पण सपोर्ट.
बरं, आणि कुपोषणाला मात कशी करणार?
कुपोष अ, कुपोषणावर सर अ, दोन तीन मुद्दे आहेत. अ, सरकारकडून त्यावर प्रयत्न होत आहेत, पण मला असं वाटते की एन जी ओतर्फे बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येतील. तशा एन जी ओ पण अमरावती अमरावतीमध्ये घ्या, गडचिरोलीमध्ये घ्या, सध्या अस्तित्वात आहेत. पण अ, यांचं होतं असं की अ, अं, म्हणजे क- कुठंतरी अ, मूळ विषय अ, आपण अ, आणखी तिथपर्यंत पोहोचलो नाही असं मला वाटतंय. अ, मूळ विषय म्हणजे कसं आहे, भूकच ही महत्त्वाची समस्या आहे. जसं अमरावतीमध्ये विचार केलाय तर अ, खूप एन जी ओ आहेत, साडेतीनशेच्या आसपास अमरावती जिल्ह्यातच एन जी ओ आहेत, पण ते भूक ही समस्याच त्यांना आणखी अ, म्हणजे टार्गेट करता आली नाही असं मला वाटतंय. आणि दुसरं म्हणजे सरकारकडूनही सुद्धा अंमलबजावणी होते, पण अ, कुठंतरी त्यांच्यापर्यंत पोहोचायला उशीर होते म्हणा किंवा अ, अडथळे.
श्रीमंत लोकं जे आहेत त्यांच्या मुलांचं कुपोषण होऊ शकतं का?
श्रीमंत मुलांचं होऊ शकते सर, जर अ, अ, म्हणजे पर्टिक्युलर मिनरल्स म्हणा, पर्टिक्युलर प्रोटीन्स म्हणा भेटले नाही तर त्यांचं मिनरल्स होऊ शकते.
कसं काय?
अ, जर अ, तो अवेअरनेस नसेल तर, अ, म्हणजे खाद्यान्नांबाबत अवेअरनेस नसेल तर होऊ शकते.
मग महाराष्ट्रातली कुपोषणाची समस्या ही अशी गरिबांमधलं कुपोषण आहे की श्रीमंतांमधलं आहे?
अ, गरिबांमधलं, खास करून आदिवासी विभागांमध्ये, कारण अ, कुपोषणाचं प्रमाण हे अमरावतीमध्ये जास्त आहे. अमरावतीमध्ये त्यातही मेळघाट घ्या किंवा मग तो तिथला आदिवासी एरिया घ्या, अमरावती स्टॉपवर आहे, त्यामुळेच महाराष्ट्रात कुपोषणाचं प्रमाण जास्त होते.
ओके. हं. तुम्ही एखाद्या एन जी ओत काम करायचा विचार नाही केला?
एन जी ओमध्ये सध्या सध्या विचार नाही केलाय सर, पण अ, जर मला पुढे चालून संधी भेटली तर नक्कीच मला आवडेल.
काय फरक पडतो सरकारी काम एन जी ओमध्ये?
एन जी ओमध्ये सरकारच्या योजनांना आपण समन्वय साधून, म्हणजे सरकारचा अ, साथ घेऊन आपण अ, अ, बऱ्याच योजना अ, अंमलबजावणी करू शकतो. जसं आता अ, एखादी योजना घेतली, अमृत आहार योजना, ही जर सरकारकडूनच आहे, पण आपल्याला जर त्याचं इम्प्लिमेंटेशन चांगल्या लेवलला करायचं असेल तर आपण अ, अ, ज्या महिलांपर्यंत पोहोचलो नाही त्या महिला ते एन जी ओ थ्रू आपण त्यांना कनेक्ट करून देऊ शकतो अंगणवाडी केंद्रांना.
अच्छा. <clears throat>
आज अ, म्हणजे ग्राउंड लेवलला जर पाहिलं तर अमृत आहार योजना ही आहे हेच बऱ्यापैकी आदिवासी महिलांना माहिती नाही.
बरोबर आहे. सध्या आजच्या म्हणजे आजच्या पेपरची हेडलाईन काय होती?
अ, सर जी ट्वेंटीचं जी ट्वेंटीचं दिल्ली घोषणापत्र जाहीर झालंय. अ, ही महत्त्वाची जागतिक लेवलची अ, आहे.
हं.
अ, दुसरी म्हणजे एक निवडणूक एक राष्ट्र, ज्याला एक एक देश एक निवडणूक म्हणतात, अ, हे एक आहे. आणि जागतिक लेवलला भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर मोरोक्कोमध्ये भूकंप झालेला आहे, तिथे एक हजार लोकांचा मृत्यू झालेला आहे.
ओके.
हं.
आता पुन्हा जी ट्वेंटी समिट भारत कधी असेल?
पण सर मी गेस करू शकतो, अ, हे सगळे सगळे देश झाल्यानंतरच असेल, वीस वर्षांनी.
हं, हं. वीस वर्षांनी असेल. पण त्यातले काही देश बोलले की आम्हाला घ्यायचं नाही आहे तर?
तर मग म- मला एक्झॅक्ट तरतूद माहीत नाही, पण कदाचित ते असावे, घ्यायचं नाही म्हटल्यानंतर ते अ, कदाचित त्यांचं पोस्टपोन होऊ शकतं.
याच्या कधी आधी कधी आपल्याकडे जी ट्वेंटी समिट झाला होता का?
याच्या अगोदर नाही सर, मला आठवत नाही.
अच्छा. एक देश एक निवडणूक काय वाटतं तुम्हाला?
एक देश एक निवडणूक, अ, मला असं वाटतं सर, यापेक्षा अ, महत्त्वाचं वाटते की लोकशाही मूल्य अ, मला महत्त्वाचे वाटतात.
तो लोकशाहीच ना याच्यामध्ये.
अ, लोकशाही आहे सर, पण अ, भारतामध्ये अ, म्हणजे अ, म्हणजे लोकशाहीच्या प्रगल्भतेसाठी मला असं वाटते मोठी मोठी जनता आहे. लोकशाही प्रगल्भता होण्यासाठी अ, म्हणजे अ, वर्षानं, एका वर्षानं म्हणा, दोन वर्षानं म्हणा, इलेक्शन होणं गरजेचं आहे. जर पाच वर्षातून एकदाच इलेक्शन झालं तर लोकांना ते अ, समजायला थोडंसं अवघड पण होईल आणि लोकांमध्ये जे वोटिंग वोटिंगचा अधिकार आहे त्यांचाही तो बऱ्यापैकी म्हणजे पाच वर्षांनीच अंमलबजावणी करता येईल असं मला वाटते. त्याच्यामुळं मग अ, एक देश एक निवडणूक म्हणण्यापेक्षा विधानसभेच्या आणि लोकसभेच्या कदाचित आपण विधानसभेच्या दोन टर्ममध्ये बारा बारा किंवा पंधरा पंधरा असं करू शकतो, किंवा मग विधानसभेची एकदा, अ, लोकसभेची. पण सरसकट एक देश एक निवडणुकीच्या तत्वाला माझ मला तरी वाटते की मी सहमत नाही.
ओके. <clears throat> तुम्हाला चॅट जी पी टी माहिती आहे?
हो सर.
त्याचा प्रशासनात वापर करतात का प्रशासनामध्ये?
प्रशासनामध्ये हो सर, करता येईल त्याचं.
कसा करता येईल?
अ, अ, आता समजा मी एखाद्या त अ, तहसीलदार असेल एखाद्या तालुक्याचा, तर वेगवेगळे अ, मंडळचे जे इनपुट्स येतील त्या मंडळमधून इनपुट्स घ्यायचे आणि त्यामधून जे स- अ, समान धागा असेल, म्हणजे एखादी गोष्ट समान दिसायली त्यावरून आपल्याला तर्क काढता येईल की बा कुठं काही समस्या आहेत क- किंवा आपल्याला काय अ, महत्त्वाचं आहे. समजा एक
मग चॅट जीपीटी काय करतं? तुलना करून देते दोन गोष्टीतली, त्यात फीड करायचं.
अ, तुलना करून देते म्हणण्यापेक्षा त्याचा म- सुवर्णमध्य साधतो आणि दोघांमधल्या अ, म्हणजे दोघांमधल्या म्हणण्यापेक्षा अनेक गोष्टींमधला एक अ, समान धागा पुढे आणतो.
चॅट जीपीटी आपल्या इनपुटवर काम करतं की आप की त्यांचं इनपुट आपल्याला घ्यावं लागतं?
आपण टा हां, आपण टाकलेल्या इनपुटवरच काम कर करते, पण ते डिसेंट्रलाइज प्रशासन असल्यामुळं, आता मंडळ लेवलला किंवा गाव लेवलला प्रशासन असल्यामुळं ते अ, आपल्याला सेंट्रलाइज करण्यासाठी ते सोपं होईल.
काय? अच्छा. प्रशासनामध्ये तंत्रज्ञान कुठले कुठे वापरतात? अजून कुठल्या कल्पना आहेत का तुमच्याकडे?
अ, तंत्रज्ञान आणखीन अ, अ, जसं आता जी पी टी फोर आहे सर. जी पी टी फोर आता अ, एखाद्या चित्राचं वर्णन सुद्धा करून सांगू शकतो. जर अ, आता समजा आपण अ, एखाद्या अ, ठिकाणचा चित्र अ, चित्राचा फोटो काढला, एखाद्या भूकंप वगैरे झाला तिथला फोटो काढला, तो टाकला, तर जी पी टी फोर त्याचं वर्णन करून सांगू शकतो की इथं इतक्या प्रकारचे लोक मृत्यू प- पावलेले आहेत, काही जखमी आहेत किंवा कशा प्रकारचा भूकंप झाला, तो chat G P G P T four सांगू शकतो.
अच्छा, अजून काही?
अं, सध्या सर मला आठवत नाही.
अच्छा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सी एम ओ असलं पाहिजे का? Chief minister office?
हां सर, मला ते अं, म्हणजे खूप महत्त्वाचं वाटते, कारण ते डि डिसेंट्रलाइज होईल आणि लोकांना समजण्यासाठी.
डिसेंट्रलाइज का? ते तर मुख्यमंत्र्यांकडे सगळं जाईल हातात. तर विकेंद्रित विकेंद्रीकरण होईल.
अ, सर मग अ, मला अ, मला डिसेंट्रलाइज या अर्थानं म्हणायचं की बुवा आपण मुंबईलाच जाण्यापेक्षा आपण मग प्रत्येक जिल्ह्यात.
मुंबईला त्याची गरजच काय ना? प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर आहे, पालकमंत्री आहे, वेगळ्या खात्याचे मंत्री असतात, अधिकारी असतात. मुंबईला त्याचा प्रश्नच कुठे येतो?
सॉरी सर, मग मला अ, ते असताना अ, मुख्यमंत्री कार्यालय कार्यालय अ, येणं असं वाटलं, त्यामुळे मी तसं बोलतो.
अच्छा. ते तुम्हाला कल्पना माहिती आहे का? काय कल्पना आहे? सी एम ओ मागे कल्पना काय?
सॉरी सर, माहिती नाही.
ओके. <clears throat> तुम्ही जर सिलेक्ट झालात, तुमचे कुठल्या विषयांना अग्रक्रम असेल काम कामामध्ये?
अ, मी आता सांगितल्याप्रमाणे सर, कुपोषण आणि शेतकरी आत्महत्यासाठी. अ,
समजा तुमची नेमणूकच पुण्यात झाली, तर पुण्यात कुपोषणावर तुम्ही कसं काम करणार आणि शेतकरी आत्महत्यांवर कसं काम करणार? पुणे शहर.
अं, आई- अं, पुण्यामध्ये भलेही प्रमाण कमी असेल सर, पण कुपोषण आहेच, म्हणजे नाही असं म्हणताच येणार नाही ना.
ओके. तुम्हाला ही one one nation one ration card ऐकलं तुम्ही स्कीम?
हो सर.
काय ते?
इलेक्शन कार्ड द्यायचं आहे sir. Ration ration card, sorry, ration card एकच असणार आहे, ते बाकीच्या राज्यां पण व्हॅलिड असेल आणि ते
Election card. असं कुठे चालू केलं ऑलरेडी?
I think Telangana आणि आंध्र प्रदेशने त्यांनी आपापसात केलेलं आहे.
अच्छा.
हां.
महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात सॉरी सर, मला आठवत नाही.
अच्छा. ठीक आहे, थांबा.